हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार सर्व ताईंना. कशा आहात तुम्ही सर्वजण? I hope तुम्ही मस्त मजेत आणि आनंदातच असाल. तर आज आहे गुरुवार, तर आजच्या दिवसाच्या तुम्हाला खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर सकाळची वेळ आहे, तर ना इथं गौरीच्या डब्याची तयारी सुरू आहे. तर इथं बटाट्याचे काप करून घेतलेले आहेत मी. एकीकडे दूधसुद्धा तापायला ठेवलं होतं, दूध तापून झालेलं आहे. आणि ना नंतर मी चपात्यासुद्धा लगेच बनवून घेतल्या, कारण आज गुरुवार आहे, तर हळदीचं लेपन, देवपूजा वगैरे होतं. तर म्हटलं की आधी हे कामं करत बसण्यापेक्षा ना स्वयंपाक करून घेतलं ना टेन्शन नाही राहत आणि मग आपली आपली कामं आपल्या मनासारखी करता येतात. म्हणून मग मी आधी ना पटकन आधी तिच्यासाठी भाजी बनवलेली आहे, बटाट्याचे काप आणि गरम गरम चपाती करते मी जेव्हा मला खायचं असतं तेव्हा. सकाळी मिस्टर लवकर जातात, त्याच्यामुळे सकाळचं नाही मी बनवून ठेवत लवकर. तर असं माझा स्वयंपाक वगैरे झाला. मग हळदीचं लेपन केलेलं मी काही शेअर नाही केलेलं, डायरेक्ट तुम्हाला रांगोळी उंबरा पूजन केल्यानंतर इथं शेअर करत आहे. तर सगळंच करत बसलं ना व्हिडिओ तर खूपच वेळ होऊन जातो, म्हणून ना मग मी काय केलं की हळदीचं लेपन, रांगोळी, उंबरा पूजन करून घेतलेलं आहे. आणि आता करत आहे मी घरातली देवपूजा. तर देवपूजासुद्धा मी करून घेतलेली आहे. आजची देवपूजासुद्धा खूप खूप सुंदर झाली होती. तर असं इथं देवपूजा वगैरे छान अशी झाली होती. आणि गुरुवारचं घर ना खूपच प्रसन्न वाटतं ना, आता तर बाप्पा घरात असल्यामुळे आणखीन प्रसन्न वाटत आहे. तर असं माझं सगळं देवाचं वगैरे हळदीचं लेपनाचं काम झालं होतं. तर गौरीसुद्धा ट्युशनवरून आली होती. मग तिचं कसं टिफिन वगैरे मी पॅक केला आणि तिला जेवायलासुद्धा दिलं, तिचं आवरलं आणि तिला सोडायला मी शाळेत गेले. आणि आता आज 2-3 दिवस झालं ना पावसाचं जरा वातावरण आहे, असं तिला शाळेत वगैरे सोडून आले मी. जेवण केलं घरी आल्यानंतर आणि आराम केला. आता कसं मला जरासं झोपेचं प्रमाण वाढलेलं आहे, दुपारची झोप लागते मला, पण असं मी आराम वगैरे करते, झोपते दुपारचं थोडा वेळ. आणि ना हे संध्याकाळचं 4चं टायमिंग असेल तर माझी आजची सेवा राहिली होती. तर प्रत्येक गुरुवारी मी कसं करते की 1 ते 21 अध्याय पठण करत होते, पण तेवढा वेळ आता बसणं माझ्याच्याने होत नाही, कारण कंबर दुखते माझी खूप. तर मग मी काय करते, दररोज 3-3च अध्याय वाचन वगैरे करते. तर असं ते माझं वाचन वगैरे झालेलं आहे.
तर हे व्हिडिओ आहे संध्याकाळी गौरी शाळेतून आल्यानंतर 5:30-6 वाजले असतील. इथं मी चहा पण ठेवलेला आहे एकीकडे. तर आज बाप्पांसाठी नैवेद्यासाठी ना मी आज पारंपरिक अशी जोडगव्हाची खीर बनवणार आहे. तर मोदक वगैरे तर करून झालेलंच होतं, शिरा असतं, शेवायची खीर वगैरे असते. तर म्हणलं की आज गव्हाची म्हणजे की जोडगव्हाची छान अशी खीर बनवूया. तर हे खीरीचे गहू ना मला शीतलनं दिले होते, तर म्हणलं त्याचीच खीर बनवूया छान अशी. तर इथं मी स्वच्छ धुवून 20 मिनटं भिजून ठेवले होते, म्हणजे भिजत ठेवले होते. आणि इकडं मी कुकरला आता त्याच्या ना 3 शिट्ट्या करून घेणार आहे. तोपर्यंत एकीकडे मी चहासुद्धा ठेवलेला आहे. तर असं माझं 3 शिट्ट्या करून घेतल्या मी. कुकर थंड झाल्यानंतर ना काढून घेतलेला आहे. खूप छान मऊ अगदी शिजलं होतं ते जे गहू आहे ते. आणि मग आज गोड पण आहे, तर गुरुवारचं काहीतरी पिवळा पदार्थ बनवावा असं म्हणतात ना, म्हणून मग म्हणलं की खिचडी किंवा मसाले भाताशिवाय आपण दुसरं काय बनवणार. तर मग मग लगे हात ना मी मसाले भातसुद्धा बनवायला घेतलेला आहे. पण तो काय व्हिडिओ मी शेअर केला नाही. मसाले भात सर्वजण सारखाच बनवतात, थोडीफारच पद्धत थोडीशी वेगळी असू शकते. तर असं ते पण मी नंतरच्या एखाद्या व्हिडिओमध्ये मसाले भात माझ्या पद्धतीचा शेअर करेन. तर इथं मसाले भात मी पातेल्यातच बनवत आहे, कारण भांडी जास्त पडतात आणि थोडाच भात बनवायचा होता, तर एवढा मोठा कुकर घाण कशाला, म्हणून मी पातेल्यात बनवलेला आहे. सगळे फोडणी वगैरे मसाले सगळे ज्या काही भाज्या असतात ते सगळं पातेल्यातच शिजवून घेतलेलं आहे. आणि जेवढं मला तांदूळ पाहिजे तेवढं तांदूळ टाकून पाणी टाकून इकडं कुकरला पण मी ते 3 शिट्ट्या करून घेतलेला आहे. तसं पण भात खूप छान होतो. तर असं कोण कोण माझ्यासारखी अशी पद्धत करत आहे मला कमेंट करून नक्की सांगा, कारण मी जास्त भांडी पडतात ना म्हणून मी असं करते, पातेल्यात भात करून कुकरला शिट्ट्या घेते.
तर मस्त अशा जोडगव्हाच्या खिरीला आता छान अशी फोडणी देऊया गूळ वगैरे मिसळून. तर इथं ना एक पातेलं ठेवलेलं आहे, कारण या पातेल्यात खीर तेवढी बसणार नाही, कारण पाणीसुद्धा आपल्याला टाकायचं आहे, अजून गूळ मिक्स करायचं आहे, त्याच्यामुळं क्वांटिटी थोडीशी वाढेल. तर मग ते पातेलं अगदीच गच्च भरून जाईल. तर म्हणलं की मोठ्या पातेल्यातच करून घेऊया. तर इथं स्टीलचं पातेलं घेतले आणि त्याच्यामध्ये ना पाणी गरम करायला ठेवलं आहे, कारण आपल्याला थोडंसं पाणी लागणार आहे. तर थंड पाणी टाकलं तर ना ते जे गहू शिजून घेतलेलं आहे ते असं हे होतात, घट्ट होतात असं म्हणतात. तर म्हणून ना गरम पाणी टाकायचं आहे. तर मी इथं एक तांब्या पाणी घेतलेलं आहे. खरं तर तेवढं एक तांब्या लागणार नाही, पण मी करून घेतलेलं आहे एक तांब्या एक्स्ट्रा. तर बारीक गॅसवर पाणी गरम होते तोपर्यंत आपण शिजून घेतलेली जोडगहू आहेत ते मॅश करून घेऊया छान असं पळीनं. तुम्ही फुलपात्रानं किंवा तांब्यानं सुद्धा गस करू शकता ताटात घेऊन, पण मी छान असे शिजले होते मऊसर एकदम, म्हणून ना पळीनंच मी मॅश करून घेतलेले आहेत. तर पाणी गरम झालं होतं इकडं छान असं. तर पाणी एका तांब्यात काढून घेते मी आणि थोडंसं ना मी त्या खिरीमध्ये म्हणजे मॅश केलेलं त्याच्यात वतलेलं आहे खिरीमध्ये. आता ह्याच्यामध्ये गूळ टाकून घेते मी आधी.
तर गूळ टाकून ना गूळ पण छान असा मिक्स करून घ्यायचा. गूळ तुम्ही फोडूनसुद्धा घेऊ शकता, पण मी मध्येच गाठी वगैरे राहू नये म्हणून गूळ चिरून घेतलेला आहे बारीक असा. आणि मला वाटलं होतं एवढा गूळ मला पुरेसा होईल या खिरीला, मी काही मोजून वगैरे नव्हता घेतलं, पण नंतर ना थोडंसं मी 2-3 चमचे अजून वरतून टाकलेला आहे किसलेला गूळ. असं हे सर्व असं मिक्स करून घ्यायचं छान असं. आणि ही गावाकडनं ही खीर सुवासिनींना करतात आमच्या जेवणाला, तर खूप छान लागते ही खीर. तर एकदा अशा पद्धतीने नक्कीच करून बघा. आणि कोणताही गोड पदार्थ छान चविष्ट व्हावा, आणखीन टेस्ट वाढावी यासाठी ना थोडंसं चिमूटभर अगदी मीठ टाकून घेतलेलं आहे मी. तर असं आता तुपाचा तडका देऊया छान असा. तर तूप टाकलेलं आहे मी 2 चमचे आणि ड्रायफ्रूट टाकून घेतलेले आहे. माझ्याकडे म्हणजे काजू बदामच होते तेवढे टाकलेले आहेत. आणि छान असं खोबरं पण परतून घ्यायचं आहे. खोबरं परतलं ना एकदम कुरकुरीत ते दाताखाली छान लागतं नंतर. तर असो आता ते गॅस बंद केला आहे, पातेलं खाली उतरून घेतले, ते सगळं छान असं मिक्स केलेलं, गूळ वगैरे ते मिक्स केलेलं त्या पातेल्यात मी ओतून घेतलेलं आहे. आणि जे की गरम पाणी केलेलं आहे तेवढं तुम्हाला घट्ट किंवा पातळसर पाहिजे असेल तर पाणी वाढवू शकता. तर छान असं सगळं मी असं मिक्स करून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये ना जायफळ आणि वेलची पूड टाकायची, खूप खूप छान चव लागते, पण माझ्याकडे जायफळ नव्हतं म्हणून मग फक्त ना वेलची पूड टाकलेले आहे. तर बघू शकता आपली खीर कलर वगैरे खूप खूप सुंदर आला होता. आणि ना मी म्हणलं तसं ना गूळ मला जरासं कमी वाटत होता तर 2-3 चमचे काढून ठेवला होता मी आधीच साईडला त्यातलाच गूळ, पण तोच आता मला टाकावा लागलेला आहे. तर असं छान असं आता खीर मस्त अशी 10 मिनटं ना शिजू देणार आहे मी, नंतरच मग वेलची पूड टाकणार आहे. 10 मिनटं ना खीर छान अशी शिजून घेतलेली आहे, नंतर वेलची पूड टाकलेले आहे मी. आणि हो, माझा इकडं भातसुद्धा झाला होता, मसाले भात. तर छान असं मी आता 2 नैवेद्याची ताटं बनवून घेतलेली आहेत, एक म्हणजे की बाप्पासाठी आणि दुसरं म्हणजे की स्वामी महाराजांसाठी. तर असं आमची आरती वगैरे झाली होती, तर आता छान असा नैवेद्य दाखवून घेतलेला आहे. तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय आणि गुड नाईट.